लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय काव्याला पश्चाताप झालेला असतो. ती पार्थची माफी मागण्यासाठी त्याच्याजवळ आलेली असते. तसंच जीवाची सुद्धा तीच अवस्था असते. नंदिनीला सॉरी म्हणून जो काही आहे तो पास्ट तिला सांगण्याचं त्याने ठरवलेलं असतं. त्यासाठी तो किचनमध्ये येतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी I am sorry, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. इकडे काव्यसुद्धा पार्थकडे आलेली असते आणि पार्थला म्हणते की मला तुम्हाला माझ्या पास्टबद्दल सांगायचं आहे. जे काही आहे ते मी सर्व काही सांगून टाकणार आहे. प्लीज मला पाच मिनिटं द्या. सॉरी म्हणून ती आता सर्व काही सांगू लागलेली असते. आता पार्थ पार्थ हा काव्या आणि जीवा यांची लव्ह स्टोरी त्याला समजेल का? तर काय वाटतं प्रेक्षकांनो? इकडे जीवाने सुद्धा आत्ता निर्धार केलेला आहे की त्याचा पास्ट म्हणजे काव्या आणि त्याची लव्ह स्टोरी तो नंदिनीला सांगणार आहे. तो म्हणतो की तुला माहिती हवं होतं ना की माझ्या आयुष्यातली ती मुलगी कोण आहे, तर मी आज तुला सांगणार आहे. असं म्हणत इथपर्यंत आता.